श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 302. वाकीला मठात काही दिवस मुक्काम. चोरांच्या वाईट बुद्धीची निवृत्ती. आष्टीहून सर्वज्ञ शिराळ्याला आले. एका दिवसाच्या मुक्कामानंतर वाकीला आले. तेथे नारायण मठात काही दिवस मुक्काम केला. सर्वज्ञ बैठकीवर बसले होते. ते गाव ओसाड. तेथे चोरांचे स्थान होते. तेव्हा संध्याकाळी चोर आले. भक्तजनांनी सांगितले, जी जी चोर आले. आणि सर्वज्ञ बाहेर आले व भक्तजनांना सांगितले, तुम्ही आत जा. सर्वज्ञ तेथेच उभे राहिले. तेवढ्यात चोर जवळ आले. सर्वज्ञांना दंडोते केले आणि विचारू लागले, हे काय जी? सर्वज्ञ येथे कसे? हे तर चोरांचे स्थान. सर्वज्ञांनी सांगितले, भीती बाळगण्याचे तसे आमच्याजवळ काही नाही. एक दोन कपडे आहेत, ते तुम्ही घ्या. आम्हाला अजून कोणी देईल. त्यांनी सांगितले, हे काय जी? ती आपली वस्त्रे आपल्यासाठीच असू द्या. हे अरण्य म्हणून आपणास सांगितले. मग ते निघून गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.